नादातुनी हा नाद निर्मितो, श्रीराम जय राम जय जय राम. नाद निर्मितो मंगलधाम, श्रीराम जय राम जय जय राम. चैतन्यात आहे राम, श्रीराम जय राम जय जय राम. सत्संगाचा सुगंध राम, श्रीराम जय राम जय जय राम. आनंद.
MAHA PRAPANCHच्या सर्व प्रेक्षकांना तेजस तुंगारचा सप्रेम जय श्रीराम. मित्रांनो, नुकतीच जी तुम्ही झलक बघितली प्रभू श्रीरामाच्या वीट गोडीच्या राम भजनाची, ते राम भजन हिंदू प्रपंच या यूट्यूब चॅनलवरून सादर करण्यात आलेलं आहे. त्या व्हिडिओची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, चेक करा. राम भजन स्वतः ऐका, आपल्या घरातल्या लहान मुलांना शिकवा आणि हिंदू मित्रपरिचितांमध्ये भरपूर शेअर सुद्धा करा. आता वळूया आपल्या मूळ मुद्द्याकडे, मूळ विषयाकडे. हे सरकार शेतकऱ्यांना शेती करू देणार आहे की नाही? लातूरच्या चाकूमध्ये रोहिना नावाचं एक गाव आहे. या गावामध्ये गेल्या तीन महिन्यांपासून अत्यंत कष्ट करत, घाम गाळत काही जण शेती करत होते. मात्र सरकारनं हे बघवलं गेलं नाही आणि सरकारनं त्या पाच जणांना अटक केलेली आहे. यापैकी त्या शेताचा जो मूळ मालक आहे सुनील केंद्रे, याला सुद्धा अटक करण्यात आलेली आहे. तेव्हा प्रश्न उपस्थित होतो की हे सरकार शेतकऱ्यांना अटक का करत आहे? शेती करू द्यायची नाहीये का तुम्हाला? मूळ घटना व्यवस्थित अगोदर समजून घेतली पाहिजे मित्रांनो आपण, आणि त्यानंतर हे सरकार शेतकऱ्यांवर कसा असूड उगवत आहे, कसा सूड उगवत आहे हे सुद्धा आपल्याला कळेल. तर लातूरच्या चाकूर भागामध्ये रोहिना या गावात एक जगदंबेचं मंदिर आहे. त्या मंदिराच्या मागे डोंगर आहे आणि या डोंगरावर सुनील केंद्रे नामक व्यक्तीची जमीन आणि शेती आहे. आता हे सुनील केंद्रे कोण? तर हे ठाण्यामध्ये पोलीस डिपार्टमेंटमध्ये कामाला आहेत. हे आणि यांचे पाच साथीदार हे त्या रोहिणा गावातल्याच आपल्या शेतजमिनीवर, जागेवर, डोंगरावर जी शेतजमीन आहे तिथे शेती करत होते. मुंबईवरून पोलीस आले मित्रांनो, मुंबईवरून पाळत ठेवली यांच्यावर आणि यांना अटक करण्यात आलेली आहे. आता बघा तुम्ही बातमी कशी आहे. शेतकऱ्यांना शेती करत असताना mumbai पोलिसांनी अटक केली. अंमली पदार्थ नियंत्रण पथक जे आहे ते पथक मुंबईवरून लातूरात पोहोचलं. रोहिणा गावामध्ये सुनील केंद्रे याचे पाच साथीदार जे एका लॉजमध्ये राहा वास्तव्यास होते, त्या लॉजच्याच बाजूच्या खोलीमध्ये अंमली पदार्थ नियंत्रण पथकाचे अधिकारी देखील वास्तव्यास होते. यांनी सुनील केंद्रेसह पाच जणांवर पाळत ठेवली. आता हे सगळं घडलं कसं? तर सुनील केंद्रे याने डिपार्टमेंटमधून सुट्टी काढली आणि तो आपल्या गावी निघून गेला.
तेव्हाच अंमली पदार्थ नियंत्रण अधिकाऱ्यांना या सुनील केंद्रेवर संशय आला आणि त्यानंतर या सुनील केंद्रेला त्याच्याच शेतामध्ये शेती करत असताना बेड्या ठोकण्यात आलेल्या आहेत. या सुनील केंद्रेसोबत आणखी कोणाला बेड्या ठोकल्यात हे तुम्हाला आता सांगतो. तर अल्ताफ खान आणि वसीम इशरात शेख अशी दोघांची नावं आहेत. अजून अन्य तिघ जण आहेत आणि सहावा हा पोलीस कर्मचारी, माफ करा सुनील केंद्रे नाव नाहीये, यांचं नाव आहे प्रमोद केंद्रे. तर या प्रमोद केंद्रेंची नेमकी मॉडस ऑपरेटी काय होती, शेती करत असताना यांना अटक का झाली ते एकदा नीट बघून घ्या. प्रमोद केंद्रे हा mumbai येथे ड्रग्ज सप्लाय करणाऱ्या टोळीत सहभागी झाला होता. mumbai येथून ड्रग्ज निर्मितीचे साहित्य तो गावी पाठवायचा. गावाकडे रोहिणा येथील प्रसिद्ध अंबिका मंदिराच्या मागे डोंगरावर त्याची शेती आहे. या शेतातील शेडमध्ये ड्रग्ज तयार केले जायचे. त्यानंतर ते ड्रग्ज pune आणि mumbai येथे पाठवले जायचे. आता प्रमोद केंद्रे नावाचा हा डिपार्टमेंट मधलाच एक कर्मचारी आपल्या गावी आपल्या शेतजमिनीमध्ये एक शेड बांधतो. त्या शेडमध्ये मुंबईवरून अंमली पदार्थ बनवण्याचं सामान पाठवतो. आपले मुंबईतले सहकारी मुंबईमधून आपल्या रोहिणा गावी पाठवतो आणि त्या शेडमध्ये ड्रग्सची निर्मिती होते. मित्रांनो, अंमली पदार्थ नियंत्रण पथकाने या सगळ्यांवर पाळत ठेवली आणि या सगळ्यांना अटक केलेली आहे. हा प्रमोद केंद्रे mumbai pune येथे हे ड्रग्स सप्लाय करायचा. रॅकेट किती मोठा आहे बघून घ्या. अनेक जण म्हणतात devendra fadanvis यांचं गृह खातं झोपलंय का, तर अजिबातच नाही. आता हा शेती करत होता का? गांजाची शेती करायची परमिशन यांना दिली कोणी? ड्रग्सची निर्मिती करायची शेतामध्ये याची परमिशन यांना दिली कोणी? अनेक जण असं म्हणतील की म्हणजे सुरुवातीला जसं आम्ही सांगितलं शेतकऱ्यांनी शेती करायची नाही का? अरे करा ना शेती, गांजाची शेती कशाला करायची, ड्रग्सची शेती कशाला करायची? या गांजामुळे ड्रग्समुळे कितीतरी पोरं बर्बाद होत आहे, पिढ्याच्या पिढ्या नासवल्या जातात. अंमली पदार्थांच्या आहारी जाऊन कितीतरी जणांचे संसार उद्ध्वस्त झालेत, अनेकांना आपले प्राण गमवावे लागलेले आहेत. ही गोष्ट प्रमोद केंद्रे सारख्या पोलीस कर्मचाऱ्याला कळू नये का? आणि हा प्रकार मित्रांनो गेल्या तीन महिन्यांपासून सुरू होता. प्रमोद केंद्रे आणि त्याचे हे साथीदार हे गेल्या तीन महिन्यांपासून रोहिणा गावातल्या त्याच्या शेतजमिनीमध्ये ड्रग्सची निर्मिती करत होते. तिकडे निर्मिती व्हायची लातूरात आणि pune मुंबईला हे ड्रग्ज विकलं जात होतं.
आपली तरुण पिढी ड्रग्सच्या आहारी जात आहे का, हा खूप मोठा प्रश्न आहे. मोठ्या शहरांमध्ये ड्रग्सचं कन्झम्पशन वाढलेलं आहे, मात्र त्याची निर्मिती अशा छोट्या छोट्या गावांमध्ये व्हायला लागलेली आहे. ही किती मोठी खेदाची गोष्ट आहे, ही किती दुःखाची गोष्ट आहे. अनेक जण टीका करत असतात devendra fadanvis यांच्यावर, गृह खात्यावर, मात्र अशा जेव्हा धडक कारवाया होतात तेव्हा मात्र कौतुकाचे दोन शब्द सुद्धा बोलले जात नाहीत. खरं तर सगळ्यांनीच लक्ष ठेवायला पाहिजे आपल्या आजूबाजूच्या परिस्थितीवर, काय चाललंय. आता तीन महिन्यांपासून रोहिणा गावामध्ये ही ड्रग्सची निर्मिती सुरू होती, याचा सुगावा गावकऱ्यांना लागू नये. कोणालाच कसंच काहीच कळलं नाही या तीन महिन्यांमध्ये. खरं तर या प्रमोद केंद्रेवर ठाण्यामध्येच mumbai police आणि अंमली पदार्थ नियंत्रण पथकाच्या कर्मचाऱ्यांनी, अधिकाऱ्यांनी पाळत ठेवलेली होती. त्यांना सुगावा लागलेला होता की ही व्यक्ती प्रमोद केंद्रे नावाचा हा पोलीस कर्मचारी जो ठाण्यामध्ये नोकरीला आहे तो आपल्या गावी ड्रग्ज निर्मिती करण्यासाठी साहित्य पुरवत आहे. याचे मुंबईतले ठाण्यातले साथीदार तिथून निघून गावी पोहोचतात. गावी जाऊन तिथे ड्रग्सची निर्मिती होते आणि मग त्याची तस्करी होऊन ते ड्रग्ज मोठ्या शहरांमध्ये विकलं जातं. अनेक पोरं पोरी जे श्रीमंत बापाच्या अवलादी आहेत ते ह्याचं कन्झम्पशन करतात. त्याचं कारण असं आहे की हे जे ड्रग्ज आहे हे अत्यंत महागडं असतं. सर्वसामान्य व्यसनी लोकांना हे परवडणारं नाही. खरं तर व्यसन हे कुठलंही वाईटच आहे, मात्र दुर्दैवाने आपल्याकडे पोलीस कर्मचारी जर आपल्या शेतामध्ये गांजाची आणि ड्रग्सची शेती करत असतील तर आपण दोष द्यायचा तरी कोणाला? कुंपणच जिथं शेत खायला लागलंय तिथं आरोप ठेवायचा कोणावर, विश्वास कोणावर ठेवायचा? विचार करा, जर हे पकडले गेले नसते प्रमोद केंद्रे आणि त्याचे साथीदार तर आज लातूर शहरामध्ये सुद्धा किती मोठ्या प्रमाणावर ड्रग्सचं कन्झम्पशन झालं असतं, किती मोठ्या प्रमाणावर व्यवहार झाले असते. यांनी तिकडे सुद्धा विकलं असावं. आता चौकशी आणि ती सगळ्या गोष्टी समोर येतीलच, मात्र आपण सुद्धा सावध आणि सतर्क राहिलो पाहिजे. आपल्या आजूबाजूला जेव्हा अशा घटना घडत आहे, आपल्याला जेव्हा याची जाणीव होते तेव्हा तात्काळ आपण संबंधित विभागाला त्याची माहिती देणं हे एका सुजाण आणि जबाबदार नागरिकाचं कर्तव्य आहे मित्रांनो. म्हणून पुन्हा पुन्हा विनंती आहे, तुमच्या आजूबाजूला जर तुम्हाला असं काही आढळून येत असेल तर संबंधित विभागाला त्याची लवकरात लवकर माहिती देत चला. या अशा प्रकारांना वेळीच आळा घालावा यासाठी जबाबदार नागरिक म्हणून आपण सुद्धा पुढे येणं गरजेचं आहे.
अनेक ठिकाणी अनेक जण आपल्या शेतामध्ये असले अनैतिक धंदे करत आहेत. दोन नंबरचे काळे धंदे म्हटलं जातं यांना. हे काळे धंदे मुळापासून उपटून काढायचे असतील तर प्रशासनाप्रमाणेच सर्वसामान्य तुमच्या आमच्यासारख्या जबाबदार नागरिकांना देखील सतर्क आणि सावध राहावं लागणार आहे. हीच सगळी माहिती आज तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती, म्हणून हा व्हिडिओ प्रपंच करण्यात आलेला आहे. कसा वाटला कमेंटमध्ये आम्हाला नक्की कळवा मित्रांनो. प्रपंच परिवाराच्या सर्व योजना सुरू आहेत, त्यांचा लाभ घेण्यासाठी सदस्य बना. सदस्य बनण्यासाठी double eight double five zero double nine eight four three या व्हॉट्सअप क्रमांकावर मला संपर्क करा. MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलची केवळ एकोणनव्वद रुपयांपासून सुरू असलेली मेंबरशिप आवर्जून घ्या. सबस्क्राईब बटनच्या बाजूला जे जॉईन नावाचं बटन आहे त्याला क्लिक करा, मेंबरशिप घ्या, जेणेकरून आपल्या या परिवाराच्या सर्व योजनांना पाठबळ मिळेल. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमधून कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत असतो, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत राहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय, जय श्रीराम.
रघुपती राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपती राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपती राघव राजा राम पतित पावन सीताराम. सुंदर.